कुटुंबियांची संपत्ती ही जवळपास 50 कोटी रुपये इतकी आहे. त्यापैकी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावे जवळपास 12.5 कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्यापैकी 10 कोटी 23 लाखांची जंगम मालमत्ता तर 2 कोटी 43 लाखांची स्थावर मालमत्ता आहे. त्यांच्या पत्नी शीतल मोहिते पाटील यांच्या नावे 27 कोटी रुपयांची मालमत्ता आहे, तर त्यांच्या दोन्ही मुलींच्या नावे एकूण 9 कोटी रुपयांची मालमत्ता आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचं 2022-23 मध्ये वार्षिक उत्पन्न 45 लाख रुपये इतकं होतं. तेच 2023-24 मध्ये 15 लाख रुपयांवर आलं, जे की 3 पटीने कमी झाले. मोहिते पाटील कुटुंबियांच्या नावे Bullet, Mahindra Etios, Mahindra Thar, Scorpio, Tata Safari या गाड्यांसह एकूण 4 टँकर देखील आहेत. अशा प्रकारे एकूण 2 कोटींची वाहनं देखील मोहिते पाटील यांच्याकडे आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे 72 तोळे सोनं आहे. त्यांच्या पत्नींच्या नावे 89 तोळे सोनं आहे, तर मुलींच्या नावे 31 तोळे सोनं आहे. एकूण विचार केला तर 192 तोळे सोनं मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांकडे असून ज्याची किंमत 1 कोटी.